नमस्कार, मी कवी बद्रीनाथ गोर्डे उर्फ नंदकुमार गोर्डे आपल्यासमोर जी कविता सादर करतोय त्या कवितेचं शीर्षक आहे सौंदर्याचा गुलाम. समजू नको समजला तुझ्या सौंदर्याचा गुलाम मी, समजू नको समजला तुझ्या सौंदर्याचा गुलाम मी, करीन जाता येता झुकून करीन जाता येता झुकून तुझला सलाम मी, करीन जाता येता करीन झुकून सलाम मी, खरे हे की हे जरे खरे की तुझ्यावरी मी भाळलो होतो, हे जरी खरे की मी तुझ्यावरी भाळलो होतो, पण हे खरे नव्हे की, पण हे खरे नव्हे की मी स्वाभिमान विसरला होतो, पण हे खरे नव्हे की मी स्वाभिमान विसरला होतो. प्रेमाची जरी मी केली, प्रेमाची केली जरी मी मनस्वी आराधना, प्रेमाची जरी मी केली मनस्वी आराधना, तरी सोडला नाही प्रिये, तरी सोडला नाही प्रिये मी माझा स्वाभिमानी बाणा, तरी सोडला नाही प्रिये मी माझा स्वाभिमानी बाणा. समजू नकोस तू प्रेमाला भातुकलीचा खेळ ग, समजू नकोस तू प्रेमाला भातुकलीचा खेळ ग, कधीतरी येईल मग तुझ्यावर रडण्याची वेळ ग, कधीतरी येईल तुझ्यावर मग रडण्याची वेळ ग. प्रेम असते उंची असीम त्यागाची, प्रेम असते उंची असीम त्यागाची आणि समर्पणाची, इथे होते परीक्षा, इथे होते परीक्षा खऱ्याखुऱ्या बलिदानाची, इथे होते परीक्षा खऱ्याखुऱ्या बलिदानाची. धन्यवाद.